यांना विनंती करण्यात येते की त्यांनी मंत्री महोदयाच्या शुभ हस्ते सन्मान स्वीकारायचा आहे. संस्था चालक जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हाध्यक्ष विजय विजयजी द्वारकोंडे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया सन्मान स्वीकारायचा आहे. शिक्षकेतर कर्मचारी संघाचे प्रदेशाध्यक्ष वाल्मिकजी सुरासे यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात येते, त्यांनी मंत्री महोदयाच्या शुभ हस्ते सन्मान स्वीकारायचा आहे. निवृत्त उपशिक्षणाधिकारी श्री व्यंकटेशजी कोमटवार सर यांनाही विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचे. संस्था चालक श्री मोहन पाटील सोनवणे ज्यांनी खामगाव सारख्या फुलंब्री तालुक्यातील खामगाव सारख्या दुर्गम भागामध्ये शून्यातून विश्व निर्माण केलं असे गोरक्ष शिक्षण संस्थेचे अध्यक्ष पवार सन्मान्य श्री अनिलजी घायवट यांना विनंती करण्यात येते की त्यांनी कृपया सत्काराचा स्वीकार करावा.
सर्व मंचावर बसणारे बसणारे पदाधिकारी, मानकीकर साहेब, आजच्या देशमुख साहेबांनी प्रवेश सोहळा देशमुख साहेबांचा माननीय या राज्याचे प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात माननीय अतुलजी सावे साहेब आपल्या राज्याचे मंत्री यांच्या नेतृत्वात, दोघांच्या नेतृत्वात या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी खऱ्या अर्थानं प्रदेशाचा महामंत्री म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो आणि भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. मागच्या अतुलजींच्या निवडणुकीमध्ये एक मनाचा मोठेपणा दाखवणारी व्यक्ती आणि खऱ्या अर्थानं या शहराचं गणित बिघडू नये. आता गणित म्हणलं तर कोण काय गणित समजेल हे म्हणत नाही मी, परंतु ही हिंदुत्वाची एक लढाई होती. या हिंदुत्वाच्या लढाईत तिसऱ्या शक्तीचा उगम होऊ नये म्हणून जे समंजसपणा देशमुख साहेबांनी दाखवला, मी त्यांचं खरं तर कौतुक करतो.
आभारही मानणार आहे आणि त्यांचा ऋणी राहणार. एम के देशमुख साहेब, मी खरोखर तुमच्यासारखा मोठ्या मनाचा माणूस बघितला नाही.
काँग्रेस पक्षाचं त्यांना तिकीट मिळालं होतं, ते तिकीट मिळालं असतानाही त्यांनी विचार केला की या शहराच्या राजकारणामध्ये पुढच्या प्रगतीच्या हिशोबाने, विकासाच्या हिशोबाने या शहराला आमच्या दोघांमध्ये जर फाईट झाली असती तर आम्ही दोघंही आलो नसतो आणि एम I एमचा उमेदवार आला असता एम के साहेब. पण तुम्ही मोठ्या मनाने मला जो आपला फॉर्म विड्रॉ करून सपोर्ट केला, मी खरोखर तुमचा खूप खूप ऋणी आहे, तुमचा खूप खूप आभारी आहे. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्रामध्ये माननीय नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्या नेतृत्वात सरकार आहे आणि या महाराष्ट्राचा विकास करायचा आम्ही प्रयत्न करतोय. आज जी एम I C मध्ये बावन्न हजार कोटीचे उद्योग आणलेले, पुढे अजून एक लाख कोटीचे उद्योग येणार आहेत. येणाऱ्या युवा पिढीला या शहरामध्ये चांगल्या नोकऱ्या मिळायला पाहिजे, व्यवसाय करायला पाहिजे, हा उद्देश ठेवून माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज मी या शहरात काम करतोय. भारतीय जनता पार्टीने नेहमीच प्रयत्न केला आहे की या शहराचा विकास व्हायला पाहिजे आणि या शहराचा विकासाकरता मला नक्कीच खात्री आहे की आज आज एम के देशमुख साहेब आमच्या बरोबर आले भारतीय जनता पार्टीमध्ये. त्यांचा माननीय रवींद्र चव्हाण साहेब, मी होतो, संजय केणेकर होते, आमचे सगळे सहकारी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला एक मोठी ताकद, कारण की त्यांनी अनेक वर्ष आज व्यासपीठावर बसलेले शिक्षण क्षेत्रातले सगळे तज्ञ आहेत, समोर बसलेले पण सगळे शिक्षण क्षेत्रात अगदीचे वर्षानुवर्ष काम करत आलेले आहेत, ज्यांचं या मराठवाड्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, आज वाढवण्याकरता अशा एम के देशमुख साहेबांच्या बरोबर आज ही सगळी मंडळी आहे. आज अनेक लोकांचा आम्ही सत्कार केला इकडे आणि त्या सगळ्यांचा सत्कार करत असताना एकच लक्षात आलं की एम के देशमुख साहेबांचा स्वभाव, त्यांचा मनमिळाऊ स्वभाव आणि नेहमीच अधिकारी असताना कुठल्याही प्रकारचा अधिकाऱ्याचा रुबाब न वाजवता प्रत्येकाला मदत करण्याची त्यांची जी वृत्ती होती त्या वृत्तीमुळेच आज एवढ्या मोठ्या संख्येने, नाहीतर रिटायर झाल्यावर सुरासे साहेब लोक येत नाहीत. मला माहिती आहे, आम्ही बी राजकारणात होतो, पद गेलं की कोणी येत नाही. पण देशमुख साहेबांचा मन मिळाऊ स्वभाव, मदत करायचा स्वभाव, त्यामुळेच आज एवढ्या मोठ्या संख्येने शिक्षण क्षेत्रातली अनेक लोक इथे आहेत. आत्ताच आमचे सहकारी संजय केणेकर साहेब, बसवराज मंगळूजींनी सांगितलं की पदवीधर हा भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हा मतदारसंघ असो, शिक्षक असो, या सगळे विधान परिषदेतले सगळे मतदारसंघ जिंकण्याकरता नक्कीच आम्हाला एम के देशमुख प्रेमापोटी आज एवढे मोठे संख्येने इकडे लोक आलेले आहेत आणि या सगळ्यांना मी आपल्याला सांगतो, भारतीय जनता पार्टी ही प्रत्येकाला न्याय देणारी पार्टी आहे.
यानंतर
हो संजय भाऊ, या ना, हात लावा.
आजच्या या दीपावली निमित्त भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर आणि देशमुख साहेब मित्रमंडळ यांच्या माध्यमातून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाची सांगता ही स्नेह
विश्वभरा सब खेलन मेलन तू ही तू है. सागर से उठा बादल बनके बादल.
इश्काच्या गोड गोड रागी ओ.
अवधूत अंधारे, शहर प्रमुख शिवसेना यांचं आगमन झालेलं आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या हस्ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यावेळी आम्ही पक्षाला असं वचन दिलेलं आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाच्या शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवू आणि या दोन्ही जागा निवडून येण्यासाठी प्रयत्न करू. त्या दृष्टीने शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व माझ्या मित्रमंडळाला आज या ठिकाणी दीपावलीच्या निमित्तानं एकत्रित करून त्यांच्यासाठी स्नेहमिलन सोहळा आयोजित केला होता. यामध्ये सर्व शिक्षण क्षेत्रातली कार्यरत संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, संघटना प्रतिनिधी असा मोठं बळ या ठिकाणी एकत्र झालं आणि या सर्वांनी मिळून पदवीधर मतदार नोंदणीसाठी आम्ही तयारी सुरू केलेली आहे. सर्वजण पदवीधर मतदार नोंदणी करून ही जागा भारतीय जनता पक्षाला मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्या निमित्ताने एकत्रित हा मेळावा घेऊन आम्ही आज दिवाळीच्या शुभेच्छा सर्वांना दिलेलो आहोत.
सर, सगळंच झेंडे करायचे का? अं, सर, तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करताना काही आश्वासन वगैरे दिलंय का पक्ष?
नाही, कोणतंही आश्वासन वगैरे काही नाही. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टीने आणि भारतीय जनता पक्षाला आमचा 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 सहभाग त्या पक्षाला मिळावा, आमचा जे मंडळी आहे या सगळ्यांनी त्यात सहभागी व्हावं यासाठीच फक्त आम्ही प्रयत्न करत आहोत.
केनेकर साहेबांनी अप्रत्यक्ष शुभेच्छा दिल्यासारखं. बंद करा.
धन्यवाद.